नमस्कार, मी रियान the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. नोव्हेंबर महिना चालू झाला का थंडी पडायला सुरुवात होते आणि थंडीमध्ये भरपूर लोकांना केसांची समस्या चालू होते. केस गळतात, डॅन्ड्रफ होतं, केसाचं स्कॅल्प ड्राय होतं. तर आज मी खास त्यासाठी तुम्हाला अगदी 12ही महिने हे तेल वापरू शकता त्या पद्धतीने तेलाची रेसिपी शेअर करणार आहे. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तेल मिळतात आणि त्या तेलांचा आपल्याला फरकही पडतो, पण तेल बंद केल्यानंतर परत आपली केसांची समस्या तशी तशी चालू होते. तर मी आज खास त्यासाठी तुम्हाला होममेड आवळ्याचं तेल कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. हे तेल खूप फायदेशीर आहे. मी 101% गॅरंटी देऊन सांगते की हे तेल तुम्ही जर महिन्यामध्ये 4 ते 6 वेळा जरी यूज केलं तरी तुम्हाला 100% फरक पडेल.
आपण साहित्य बघूया. इथे मी जास्वंदचे फुलं 14 ते 15 आवळा, 1 वाटी कढीपत्ता, 3 स्पून मेथीदाणे, 2 स्पून इथं तांदूळ घेतलेले आहे आणि 2 टेबलस्पून इथं मी जवस घेतलेली आहे. आता मी आवळ्यांना कट करून घेते. बघू शकता तुम्ही, आवळे हवे तेवढे त्या आकारामध्ये आपण कट करून घेऊया. बारीक जाड असं काही करायचं नाही, आपण हे मिक्सरला फिरवणार आहोत म्हणून या पद्धतीने केलं तर आवळ्याचा रस अगदी तेलामध्ये पाहिजे. बघू शकता त्या पद्धतीने कट करून घ्यायचे. मी तर सर्व आवळे कट करून घेते. अगदी मी 14 ते 15 आवळे घेतलेले आहेत 250 ग्रॅम तेलासाठी. तुम्ही कमी जास्त करू शकतात. इथं मी सर्व आवळे कट करून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरला सर्व ॲड करून घ्यायचे. बघू शकतात एकाच भांड्यात येऊन गेलेले आहेत. आता याच्यात आपण मेथी पण ॲड करून घेऊया. हे आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. बघू शकतात इथं अगदी मेथी वगैरे तशीच राहिलेली आहे. त्यासाठी आपण आता इथं थोडं तेल ॲड करून परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यात आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापर वगैरे करायचा नाही आहे. इथं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. इथं शक्यतावर लोखंडचीच कढई वापर करायचा आहे. या जागेवर तुम्ही अगदी पितळाची वगैरे पण केलं तरी चालेल, पण ॲल्युमिनियम वगैरे करायचं नाही आहे. लोखंडने केसांना खूप छान फायदे होतात, म्हणून इथं लोह वगैरे पण केसांना तेलामध्ये ॲड होईल आणि केसांना याच्याने खूप सारा फायदा होईल. इथं मी 250 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. आता त्याच तेलमध्ये आपण सर्व साहित्य ॲड करून घेऊया. कढीपत्ता, जास्वंदचे फुलं, तांदूळ आणि जवस.
ॲलोवेराला पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे
फ्रेश ॲलोवेरा नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये मिळतं ते ॲलोवेरा जेली यूज केलं तरी चालेल. आता आपल्याला लो फ्लेमला हे तेल बनवून घ्यायचं आहे. अगदी अधूनमधून मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात सध्याला तेल वगैरे काही दिसतच नाही आहे. जसं जसं आपलं तेल बनायची तयारी होईल तर तसं तसं तेल वरती येईल आणि जे आपण साहित्य यूज केलेलं आहे फूल व कढीपत्ता वगैरे ते आपोआप खाली जाईल. बघू शकतात आपल्याला मी इथं 2 मिनिट सोडून दिलं होतं, त्यानंतर परत मिक्स करते. बघू शकतात फुलने पण कलर वगैरे चेंज केलेला आहे जास्वंदच्या फुलाने. आपल्याला कंटिन्यू चालवत वगैरे राहायचं नाही आहे, अगदी अधूनमधून 2 मिनिटात बघायचं आहे. बघू शकता तिथं खूप छान पद्धतीने आपलं तेल बनतं आहे आणि जास्वंदच्या फुलाने पण खूप छान पद्धतीने कलर वगैरे सोडलेला आहे आणि हळूहळू आपला कढीपत्ता वगैरे पण ड्राय होतोय. बघू शकतात आपल्याला परत इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान पद्धतीने आपलं तेल इथं बनतंय. तर वरती यायला पण सुरुवात झालेली आहे. तर आपण आता अगदी 2 ते 3 मिनिट गॅस ऑन राहू द्यायचा आहे. त्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देणार आहोत. बघू शकतात अगदी सर्व साहित्याने तेल सोडायचं चालू करून दिलेलं आहे. ॲलोवेरा वगैरे पण खूप छान पद्धतीने तेलामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम इथं बंद करून देऊया. मी इथं गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे आणि तेल पण खूप छान पद्धतीने बनून झालेलं आहे. अगदी वरती येत आहे, पण आपल्याला आत्ता इथं असं सोडून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटासाठी पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. बघू शकता तिथं गार झालेलं आहे. आता मी इथे एक कॉटनचा रुमाल घेते. एका बाउलमध्ये आपल्याला हे तेल काढून घ्यायचं आहे. बघू शकतात अगदी तुम्ही चाळणीने पण चाळून घेतलं तरी चालेल, पण या थोडं तेल जास्त जातं म्हणून तर कापडाने व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तुम्ही तेल हप्त्यातनं 2 वेळेस नक्की ट्राय करा आणि महिनाभर याचा वापर करा आणि याचा रिझल्ट कसा मिळतो ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पण स्वतः 2 महिन्यापासून यूज करते आणि माझे केसांना तुम्ही केसांमध्ये बेबी हेअर तुम्हाला दिसतच असतील प्रत्येक व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला केसांच्या समस्या असतील तर एक वेळेस नक्की ट्राय करा आणि अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.